नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते. वार सोमवार, दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक चौदा हजार तीनशे सव्वीस कॅरेटची आवक होती. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगल्या चांगल्या मालाचे बाजारभाव बघू. कमीत कमी तीनशे रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते, तीनशे रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे अकरा रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव, जे चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सातशे एक रुपये कॅरेटपर्यंत व्ही आय पी मालाचे बाजारभाव होते. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघू. आजची कॅरेट जाळी आवक बारा हजार पाचशे चौऱ्याण्णव कॅरेटची आवक होती. तर चला बघू आजची काही सरासरी लेवल होती ते. कमीत कमी तीनशे रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेट हलक्या मीडियम मालाचे बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे एकवीस रुपयापासून ते पाचशे एक रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे एक रुपयाच्या आतच होती, चारशे एकवीस रुपयापासून ते पाचशे एक रुपये कॅरेटपर्यंत. व जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेटपर्यंत होता. तसेच शाहू टोमॅटोचा बाजारभाव सातशे एक रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे लेवल होती. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.